माजी आमदार स्वर्गीय मोहनराव शिंदे (म्हैसाळकर) यांच्या स्मृतिदिनानिमित्त मान्यवरांनी त्यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन केलं. मिरज तालुक्याचे भाग्यविधाते तसेच मिरज तालुक्याचे शिल्पकार स्वर्गीय माजी आमदार मोहनराव शिंदे (म्हैसाळकर) यांच्या 23व्या स्मृतिदिन मिरजेत दुय्यम बाजार इथं दुग्ध संघ इथं साजरा करण्यात आला. यावेळी सर्व पक्षाचे मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी दुग्ध संघातील मोहनराव शिंदे यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी आरग साखर कारखान्याचे चेअरमन मनोज बाबा शिंदे यांची भेट घेऊन मान्यवरांनी स्वर्गीय मोहनराव शिंदे यांच्या आठवणींना उजाळा दिला. एकनिष्ठ व सदैव गरीब जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील असणारे अशी त्यांची ख्याती होती. यावेळी बाळासाहेब होनमोरे, सिद्धार्थ जाधव, धनपाल तात्या खोत, सलीम सौदागर, रफिक मुजावर यांच्यासह सर्व पक्षाचे अधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
बाबांचा स्वभाव अतिशय मनमोकळा होता. मोठा असू दे, लहान असू दे, साधा कार्यकर्ता असू दे, साधा कार्यकर्त्याला ते अत्यंत जवळ बोलवायचे, त्याच्या पाठीवर थाप मारायचे. त्यामुळे आजसुद्धा जर बघितलं, बाबा जाऊन आज जवळजवळ 23 वर्ष झाली, तरीसुद्धा आज एक सामान्य कार्यकर्ता आपुलकीनं, प्रेमानं एक बाबांची आठवण म्हणून आज इथं येतो आहे.
जनतेला हाताला काम देण्यासाठी जो सहकारी साखर कारखाना निर्माण केला त्याची आठवण कोणीही पूर्व भागातील दुष्काळी माणूस विसरू शकणार नाही. खरं तर युवकांच्या हाताला काम, सहकार संस्था टिकली पाहिजे, सहकार वाचलं पाहिजे आणि सहकारातून उन्नती झाली पाहिजे, हा बाबांचा जो हेतू होता तो कारखान्याच्या माध्यमातून साध्य झाला आहे. दूध संस्था असेल, इतर वेगवेगळे छोटे उद्योग असतील, बाबांनी केलेली आठवण आज सर्वांना आठवते.